जेवताना असं फिरलं पाहिजे ना, मजा येते ना.
जेवण कसं आहे सांगा पहिले आधी. अरे, तुला काय काय आवडलं?
मी आता सांबार आणि भात खाते.
होय की मग तू सांबार भात आणि ती फिश करी आहे ती.
हा.
अगं, ती फिश करी.
फिश करी मी नाही खाणार आहे.
ना.
I don't like fish.
का हो, फिश कसं आहे?
मस्त.
गौरी, मी
काय गोल्ड फिश काहीतरी बोलले ते, गोल्ड फिश काय नाव वाटतं काहीतरी.
पापलेट तर नाहीये.
पापलेट नाही.
ते मग पटकन खा.
काय?
आता बाका कसलं होऊन दिलं मगापासून.
काय? ऊपर दो छत.
स्वरा तिची आहे, स्वरा तिचं ऐकतात ना, सगळ्या कंट्रोल मध्ये आहे तिच्या. तिला असं वाटतं ही पोरगी आपल्या कंट्रोल मध्ये आहे. घे मम्मा.
गौरी, गौरी. काय मी?
ए, तिला चिडू नका, गपचूप राहील.
आईस्क्रीमवाला आलेला आहे.
कॅप्टनला सांगितलं पाहिजे आम्हाला आईस्क्रीम पाहिजे.
मी काय खा, मी पण व्हॅनिलाच खाणार. व्हॅनिला खातो मी पण. हा.
तू काय खाणार? मी गौरीला खाणार, गौरीला.
अरे, काय चालू आहे मारामारी? ए, मारा नको, मारामारी नको, स्टॉप. काय स्वरा, तू काय करतेस? ए स्वरा, काय करतेस? आणि किमू काय करते? अरे, तू पाय चेपते आणि किमू बाहेर बसली आहे. तीन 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 मेंबर कामाला लागले. तू काय करतेस बघ, तू हात चेप जा, हात तुझा जा, तुझा हात चेप जा.
ठीक आहे, मग काय वर उभं बसणार आहे?
ए हवा चारा घेऊन निघालाय.
माझ्या शेजारी झोपायचं तुला.
जेवण झालंय, मंडळी झोपली आहेत वरतीच डेकवर. बोट आता पुढे निघाले ऑलरेडी, बरंच अंतर कव्हर केलंय. बरंच ट्रॅफिक दिसेल समोर आहे. इथं बघा, हाऊसबोट सगळ्या तिकडनं इकडे येत आहेत. त्या चॅनलने पण इथं आतमध्ये येत आहेत, तिकडून त्या साईडने आतमध्ये येत आहेत. हा आपण इकडनं आतो समोर बघ, सगळं समोर गर्दी आली बघा बोटींची आहे.
झोप आली का?
काय छोटा आहे बघ तो. ही छोटी बोट आहे ना, तशा बोटी त्या लोकांच्या आहेत, त्यांचे घर आहेत ना इथे त्यांच्या.
स्वतः बनवतात.
ते बघ, ते घर बघ इकडचं. हां, छोटे हे बघ, ते बघ, हे घर आहेत. अशी भरपूर घर आहेत कडेकडेने. पलीकडे पाठीमागे पण पाणीच आहे. ही फक्त स्ट्रीप आहे जस्ट, ही स्ट्रीपवर घर आहे ती सगळी. ती बघ.
आणि या छोट्याशा बोटी आहेत त्यांच्या ह्या.
ए, ते भारी आवडलं.
आणि ट्रॅफिक जॅम झालाय.
ट्रॅफिक जाम आहे फुल. तिकडं नाही बघ.
बापरे, किती आहेत त्या बोटी.
हाय. हा, इकडचे कॅनल्स आले, ते तिकडनं गेले. आता तुम्हाला वाटतं ह्या साईडला जातोय वाटतं आपण. हा, इकडे टर्न मारला त्याने.
ते ठोकणार नाही आपण.
नाही. ए, इकडे ट्रॅफिक जाम बघा बोटींचं. हे बघ इथं बोटी, ह्या साईडला 100 काय 1000 एक बोटी आहेत. ह्या एरियामध्ये इथे 100 आहेत, पण टोटल LP मध्ये 1000 तरी कमीत कमी बोटी असतात मिनिमम. ही सुंदर सुंदर मस्त मस्त घरं आहेत. ती मला घरं आवडली सगळ्यात. छोट्या छोट्या स्ट्रिप्स आहेत बघ जमिनीच्या, त्या स्ट्रिप्सवर घरं आहेत. ते तेवढा तुम्ही टाटा करतायत. ए, टाटा करा ना, टाटा करा, बाय बाय.
कसली भारी.
कॅनलच्या कडेने छोटी छोटी घरं आहेत. हाक मारा त्याला व्यवस्थित, हाक मारा, येणार तो. हो, जोरात हाक मारा, हात दाखवा बाहेर काढून.
मी यामध्ये बंद करते काय?
जा लवकर बोला. शॉपिंगसाठी गाडी थांबली आहे.
आणि पोराने अशी मांडून ठेवली.
ते एक शॉप आहे, शॉपिंगसाठी गाडी थांबली आहे. शाळी दिसत आहेत, शाळी, फिश. हे आईस्क्रीम पण आहे वाटतं ग. त्या पटकन पैसे दे का त्यांच्याकडे. खाली जाऊन शॉपिंग कोण या. किती रुपये the less? हा, जा खाली जावा, शॉपिंग कोण या.
हो, त्याच्यासाठी जा तो.
अगं पैसे घेऊन जा.
पैसे कुठे?
ते बाहेर पैसे लेत जा लवकर.
कुरकुरे तर 5-6 पाकिटं घेऊन या, कुरकुरे नाही.
निघालीस? ए वरती बघ, कुठे निघालीस? खरेदी करायला निघालीस? होय, जा जा. हा. ए किमू, विचारा काय काय गोष्टी आहेत त्या, चौकशी करून सांगा मला काय काय आतमध्ये आहे ते. आर्या कुठे आहे ते? आर्या कुठे आहे तेस? शॉप इकडे आहे. जेम्स जेम्स, हा.
चालेल, जेम्स पण कुरकुरे पण घेऊन ये.
जेम्स घे आणि कुरकुरे पण घे. गौरी काय घेतलं? हे काय घेतलं आर्या? किमू तू बिस्किट पुढे काय घेतलेस नाही? किमा
बिस्किट पुढे घेतला दोन पण वरती आहे.
आर्या, अरे सावकाश आतमध्ये या, नाही तर पाण्यात पडाल. त्यांनी अक्केच्या अक्के माळ तोडलेत बघा आणि समोर ठेवलेत. बघितलं? अक्केच्या अक्के माळ तोडून ना उभे आणि आडवे बांधलेत बघा. अरे काय आलं रिकाम्या हाताने परत आलीस? होय, चला आज चला मग. हे काय चाललंय? हा फिरायला आली आहेस बोटीवर आणि टॅब घेऊन
2 मिनिटं
स्टोऱ्या वाचतेस.
झोपेपर्यंत वाचते.
Evening tea time, welcome. Oh no dress, हा हा
No dress.
New new dress. काहीतरी गळ्यामध्ये काहीतरी घातलेलं दिसतंय, काहीतरी आहे.
ते ईश्वरने दिलंय.
हा बापरे. आणि गॉगल चष्मा काय तो नेमकं? चष्मा आहे, ओके मग ठीक आहे. भजी चहा आणा जरा, आम्हाला पण टेस्ट बघूया.
पप्पाने आणलं नाही.
हे काय बॉर्न बिस्किट?
पप्पाने हा ते मला भूक लागली आहे.
सॉस मध्ये बुडवून देऊ?
होय, तिथं ठेवू नको, हे इथं ठेवा.
चहा आणि कॉफी एकच आहे का?
ही एक.
आई चहा पिते. अरे या चहा कशी आहे ग?
मी कॉफी पिते.
कॉफी पितेस? गुड.
योगा.
हा योगा करतेस की मग तू? घरं छान छान आहेत कडेने.
आमची गौरी झोपली आहे.
छोटी छोटी मस्त घरं आहेत.
तुमच्या कसे गाडी असतात तशा त्यांच्या बोटी असतात.
मी दुपारी जेवले नाही, त्याच्यामुळे मी आता भजी संपवली. भजी छान आहे.
हा स्वराचा ड्रेस छान आहे ग.
हा कोणी घेतलाय सांग?
हा तो
मामाने घेतलाय तिच्या.
ओके ओके, तो मागचा मागचा तो.
मामाने घेतला.
आता तुला बसा लागला काय तो?
मी काढला शोधून सगळ्या.
काय म्हणतं?
मग.
छान मस्त ड्रेस आहे तो.
मामीचे दिवस.
बिस्किट आहे, भजी संपली आहे.
म्हणजे बघ का ना तुझ्या.
भजी हव्या.
वा, तिथे काय ते लिहिलंय ग, ते बघ काय ते लिहिलंय. तो ह्याचा बस स्टॉप आहे हा तो. बोट बोट स्टॉप आहे तो. बोट स्टॉप, हा तो बोट स्टॉप आहे.
किती वर्षापासून असं वाहत?
बाबा, तुम्हाला काहीतरी सांगू? आता आपल्याकडे कसं सायकल चालवली जाते लहान मुलांनी, तर इथे कोण काय चालवतात?
बरोबर. बोट चालवतात.
बोट. आपल्याकडे बोट चालवतात का?
छोटी बोट.
हो, त्या त्या बोट आहेत ना, पर्सनल बोट आहेत त्यांच्या छोटी.
पूर्ण झालं छोटी बोट.
ती बघ बॅपाटे बघ, दिसते तुला बोट छोटी? हा, त्या पर्सनल यूजच्या बोट आहेत त्यांच्या.
मग ते चालवतात लहान मुलं.
मग काय.
भजी भजी, कांदा भजी.
नाही नाही, पंजाबी सगळं मिळतं ना नॉर्थ इंडियन.
ऐक, आम्ही ना ऐक तरी, आम्ही ना इथून ट्रेन मधून गेलो स्वरांनी आणि हे ते त्या दिवशी उशिरा होते आणि तो नाश्ता संपला.
कोकोनट भजी खाऊया.
साधं सिंपल राहणीमान, पण किती नेचरने काय दिलंय त्यांना बघा.
गौरी मस्त झोप काढते आहे.
गौरी कुठे आहे?
आई काय म्हणते बघूया. आई, अलेपी आवडलं काय?
होय, आवडलं, छान.
आवडलं ना?
छान आहे.
मस्त बोटिंग विटिंग.
बोटिंग छान आहे, मस्त. बोटीची निवड पण तुझी चांगली.
चांगलं आहे ना? टेरेस डबल डेकर बोट आहे.
सुपर माणसाची सुपर निवड.
बस बाजू बस, ते बस.
आई, आई आता थांबवणार आहे शॉपिंगसाठी, कपडे घाल.
शॉपिंग केली खरंच आहे ना तुझं?
हा.
नक्की ना?
त्यांनी सांगितलं नाही मग.
पैसे करा आणि पैसे रेडी कर म्हणून सांग.
पैसे.
केरळच्या किनाऱ्यात चाललो मी स्वार, निळ्या लाटांच्या भेटीत गुज माझ संसार. तिथ नारळाचा सुगंध अनवराचे शान, ढगांत लपलेला तारा सोबत श्वास आनंदवान.
पावलांचा वाढूत चित्त.
5:30 वाजलेले आहेत.
तुमकाची.
नियमाप्रमाणे सगळ्या बोट आता हॉल्टला निघालेल्या आहेत. मला वाटलं आमचा हॉल्ट इथे असं वाटतंय, आता बघूया.
तो माड कसं उभं करतात बघ.
जाऊ दे, तयारी केलं तर इथे फोटो काढता येतात.
नाही, ते आहे, आईला सांगूया काय?
तुम्ही वरतीच राहा, मी खाली उतरून फोटो काढतो.
जा इकडे.
हो.
जाऊ.
म्हणजे आपल्याला पाण्यात उडी मारायला देतात का?
हा मग मी थंय थंय जातोय.
पाण्यात मारा उडी, त्यांच्या लाईफ जॅकेट आहे ते घ्या आणि उडी मारा पाण्यात. हो चालतं.
का विचारू का?
हो.
खालून फोटो काढतायत सगळ्यांचा म्हणे.
खाली उतरतंय जमिनीवर गो.
अगं आता लगेच लागणार ना.
ह्या माळाला बांधतायत ते का? बहुतेक असं दिसतंय.
हे दुकान आहे. काय रे बाबा, टॉयलेट आहे.
समोरच्या माडाला बांधतायत. होय.
इथे हॉल्ट घेत आहेत.
पहिला.
भैया जी, हेलो हेलो, यहाँ पे मार्केट है?
त्यांचा हॉल्ट चांगला होता तिकडचा.
मार्केट किधर है? हाँ,
मार्केट कुठं आहे?
लेकिन वो
आर्या काय एकदम चिकणी दिसतेस.
पण आपण इथे कशाला आलोय?
इथे शेती करायला आलो.
मासे पकडायला.
शेती करायला, शेती करू शकतो म्हणे जमा.
आता आई मार का बाहेर काढ.
सगळ्या बोट आता पार्क झाल्यात. काही बोटी आहेत ते आता पार्किंग स्पॉटला त्यांच्या निघाल्या आहेत. संध्याकाळी 5:30 नंतर मुव्हिंग अलाउड नाही आहे.
And here is the beauty queen.
अरे आईचं स्वागत आहे बोटवर. ड्रेस नवीन आहे काय? ड्रेस चेंज आहे काय?
होय, गंगा.
Change
हां हां भारी. तुझं टॉप आहे काय?
and I top मारत आहे.
ओके वा.
हे जास्त बेटर आहे म्हणणार आईला.
मी तेच सांगितलं आईला, असल्या पॅन्टी वापर म्हणून. काहीतरी ती बोट टाईप मध्ये फटफट फटफट जायची ती. भैया, टू व्हीलर रेंट पे मिलता है?
बोट थांबली आमची. आम्ही आता किनाऱ्यावरून जरा वॉक घेतोय गावामध्ये.
हे दिवे असणार ना पेटलेले? ते दिवे दिसत नाही रोडला लाईट.
मोबाईल आहेत ना?
काही काही फिरता.